इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास भाग 2. यामध्ये आपण शिवछत्रपतींचा इतिहास अभ्यासत आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण 18वा पाठ लोककल्याणकारी स्वराज्याचे व्यवस्थापन हा पाहिला. आज या व्हिडिओमध्ये आपण या पाठाखाली दिलेला स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न पहिला आहे, सांगा पाहू. 1. स्वतंत्र अशा हिंदवी स्वराज्याची निर्मिती झाली. उत्तर, आदिलशाही, पोर्तुगीज, मोगल, जंजिऱ्याचा सिद्धी या सत्ता मराठी मुलखावर वारंवार हल्ले करीत, गावांची लुटमार करीत असत. या अन्यायी सत्तांशी शिवरायांनी दीर्घकाळ लढा दिला. त्यामुळेच स्वतंत्र अशा हिंदवी स्वराज्याची निर्मिती झाली. 2 आहे, स्वराज्यातील रयतेला दुष्काळाची कधीही तीव्रता जाणवली नाही. उत्तर, दुष्काळाच्या वर्षी शिवराव सरकारी कोठारातून रयतेला मोफत धान्य वाटत असत. धरणे, कालवे, बंधारे यांची कामे काढून लोकांना रोजगार देत असत. रोजगार मिळाल्यामुळे स्वराज्यातील रयतेला दुष्काळाची तीव्रता कधीही जाणवली नाही. 3. शिवरायांनी मल्लम्मा देसाई हिला दिलेला किताब. उत्तर आहे, कर्नाटकातील बेलेवाडी येथील आपल्या गढीच्या रक्षणासाठी मल्लम्मा देसाई हिने मराठी सैनिकांशी मोठा लढा दिला. तिच्या पराक्रमाची बातमी शिवरायांना समजली तेव्हा त्यांनी तिला आपली बहीण मानून तिची गढी व गावे तिला सन्मानपूर्वक परत केली. सावित्री हा किताब देऊन तिचा त्यांनी सन्मान केला. प्रश्न दुसरा आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा व तक्ता पूर्ण करा. खाली जो तक्ता दिलेला आहे त्यामध्ये प्रधानाचे नाव, पद आणि काम दिलेले आहे. आपल्याला हा तक्ता येथे पूर्ण करायचा आहे. 1. मोरो त्रिंबक पिंगळे यांचे पद त्या ठिकाणी आपल्याला प्रधान असे लिहिता येईल. काम राज्यकारभार चालवणे. 2. रामचंद्र निळकंठ मुजुमदार अमात्य, काम आहे त्यांचे राज्याचा जमा खर्च पाहणे. 3. हंबीरराव मोहिते, पद आहे त्यांचे सेनापती, काम आहे त्यांचे सैन्याचे नेतृत्व करणे. 4. मोरेश्वर पंडितराव, पद आहे त्यांचे पंडितराव आणि काम धर्माची कामे पाहणे. 5. निराजी रावजी, पद आहे न्यायाधीश आणि काम आहे न्यायदान करणे. 6. अण्णाजी दत्तो, पद आहे त्यांचे सचिव आणि काम आहे सरकारी आज्ञापत्रे पाठवणे. त्यानंतर 7. दत्ताजी त्र्यंबक वाकनीस, पद आहे त्यांचे मंत्री आणि काम आहे पत्रव्यवहार सांभाळणे. 8. रामचंद्र त्र्यंबक डबीर, पद आहे त्यांचे सुमंत, काम आहे परराज्यांशी संबंध ठेवणे. प्रश्न तिसरा आहे, चर्चा करा. पर्यावरणातील विविध घटकांचा नाश होणार नाही याची दक्षता शिवरायांनी कशा प्रकारे घेतलेली दिसून येते? तुम्ही पर्यावरण रक्षणासाठी काय काय करू शकाल? यासाठी आपण अगोदर पहिला प्रश्न बघूया. पर्यावरणातील विविध घटकांचा नाश होणार नाही याची दक्षता शिवरायांनी कशा प्रकारे घेतलेली दिसून येते? उत्तर, पर्यावरणातील जंगले, पाणी यांची विशेष काळजी घेण्याचे आदेश शिवरायांनी दिले होते. राज्यातील जंगले लोकांकडून नष्ट होणार नाहीत याकडे ते अधिक लक्ष देत. नौका बांधणीसाठी सागवानाचीच झाडे तोडावीत, आंबे फणसाची झाडे तोडू नयेत, पाणी जपून वापरावे असे आदेश त्यांनी लोकांना दिले होते. अशा रीतीने पर्यावरणातील घटकांचा नाश होणार नाही याची दक्षता शिवराय घेत असत. आणि यानंतर तुम्ही पर्यावरण रक्षणासाठी काय काय करू शकाल या प्रश्नाच्या उत्तरासाठी आपण जेथे राहतो तेथील जमीन, वृक्ष, उद्याने, ओढा, नदी, पशुपक्षी इत्यादी घटक मिळून असणारा परिसर म्हणजेच आपले पर्यावरण होय. या पर्यावरणाच्या रक्षणासाठी आपण पुढील गोष्टी करू शकतो. सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकायचा नाही व इतरांना कचरा टाकण्यास विरोध करायचा. पाणी काटकसरीने वापरायचे, तसेच प्लास्टिक पिशव्या वापरण्यावर बंदी घालायची आणि घराभोवती व शाळेजवळ रोपटी लावून त्या रोपट्यांना पाणी घालायचे. तसेच पर्यावरण रक्षणासाठी छोटे छोटे बोर्ड तयार करून ते परिसरात लावायचे. अशा प्रकारे आपण पर्यावरण रक्षणासाठी या गोष्टी करू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण या पाठाचा स्वाध्याय पूर्ण केलेला आहे. आता पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत घरी रहा, सुरक्षित रहा, काळजी घ्या आणि अभ्यासही करा. Bye bye.